काय म्हणणं आहे आपलं?
आज खरं तर राहुल गांधींनी जेव्हा प्रेस कॉन्फरन्स घेतली तेव्हा देशातल्या प्रत्येक मतदाराने, ज्याने महायुतीला मत देण्याचा विचार केला नव्हता, मतही दिलं नव्हतं, त्या सगळ्यांना विश्वास पटला की राहुल गांधी जे बोलतायत ते खरं आहे. मला या माणसाला मत द्यायचं नव्हतं, पण हा कसा काय निवडून आला, मी तर याला मत दिलेलं नाहीये. असे जे जे प्रश्न मतदारांच्या मनात होते त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं राहुलजींची प्रेस कॉन्फरन्स आहे. प्रत्येक जणांनी राहुलजीचा तो व्हिडिओ शेअर केलेला आहे, घराघरात दाखवलेला आहे, गल्ली गल्लीत दाखवलेला आहे आणि सार्वजनिकरित्या लोक तो व्हिडिओ बघतायत आणि लोक एक समाधान व्यक्त करतायत की हेच तर आम्हाला पाहिजे होतं की आमची मतं चोरीला गेलेली आहे. आज ती चोरी देशातली सगळ्यात मोठी चोरी पकडली गेलेली आहे आणि ही चोर मंडळी कोण आहेत? हे देवेंद्र फडणवीस आहेत, हे नरेंद्र मोदी आहेत. महायुतीचा निवडून आलेला प्रत्येक उमेदवाराच्या माथ्यावरती वोट चोरीचा शिक्का स्पष्टपणे आपला मतदार पाहू शकतो. हेच या निमित्ताने सांगतोय. आजचा जो जागर होता अलिबागमध्ये तो मशाल मशाल घेऊन आम्ही इथे आज आलेलो आहोत आणि ही मशाल आहे मतदारांच्या विश्वासाची मशाल आहे, आशेची मशाल आहे. याच्या पुढे निवडणूक आयोगाला अशी हेराफेरी आम्ही करून देणार नाही आहोत. आमच्या सोबत आता न्यायालय सुद्धा आहे, न्यायालय सुद्धा याची दखल घेत आहे. हे सुद्धा एक समाधानकारक आहे. ही लढाई आम्ही सातत्याने लढणार. राहुल गांधी केंद्रात लढतात, आम्ही गावागावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये लढणार. हेच आजच्या निमित्त आम्ही ते सांगू इच्छितो. जय हिंद, जय जगत. गांधी.